नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अमोल चंद्रकांत पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो आहे आपल्या संस्कृती उद्योग समूह या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय असा आहे की कमेंट सेक्शनमध्ये बरेच प्रश्न विचारले जातात की तुमचं नियोजन कसं आहे, त्याबद्दल आता तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे ती या पद्धतीने. आप तुम्ही पाहू शकताय समोर साधारणतः आपलं एक अर्धा एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीच्या काळात कोथिंबीर पेरून घेतली होती आणि त्यामध्ये असे वाफी पद्धत करून घेतली होती आणि कोथिंबीर काढल्यानंतर ना त्यामध्ये आपण भुंड्यावरती आपण अशी जो भुंडा पडतो आहे त्यावरती आपण साधारणतः अशी भेंडी लागवड केली होती आणि त्याच्या बाजूने आपण सरीतनं अशा पद्धतीने कोथिंबीर, मेथी, त्याच्या बाजूला असे कोथिंबीर, परत मेथी, परत मेथी, या साईडला अशी कोथिंबीर आहे. साधारणतः आपण एक दहा दहा दिवसाच्या अंतराने कोथिंबीर मेथीचं लागवड करतो आहे. आता ह्या साईडला हे या ह्यामध्ये मेथी चालू होती, आत्ता मागच्या आठवड्यामध्ये हार्वेस्टिंग चालू होतं, ते आता संपले. आता हे पूर्ण झाल्यानंतर आपण मध्ये आता भेंडीसाठी भेंडी तोडण्यासाठी मध्ये जागा सोडून भुंड्याच्या ह्या साईडला आणि ह्या साईडला आता फक्त आपण मेथी किंवा कोथिंबीर, पालक असू दे किंवा इतर इतर भाजीपाल्याची पिकं असू दे, ते आपण लागवड करणार आहे. आणि आता सध्या हा आपला कोथिंबीरचा प्लॉट चालू आहे. उन्हाच्या टेम्परेचरमुळे थोडा बहुत त्रास होतो आहे, पण त्याला आपण पाण्याचं नियोजन अशा पद्धतीने रेन पाईपचं नियोजन केलेलं आहे. बत्तीस एम एमचे रेन पाईप वापरले, कारण आपलं साधारणतः पूर्ण या सारट्याची लांबी एक साधारणतः एकशे सत्तर ते ऐंशीच्या आसपास आहे. त्यामुळे पाणी व्यवस्थित प्रत्येक ठिकाणी पाण्याचं व्यवस्थित पडल्या पडण्यासाठी आपण हे बत्तीस एम एमचे रेन पाईप वापरले. हे बत्तीस एम एम रेन पाईप साधारणतः या साईडला एक सात फूट, या साईडला एक सात फुटाच्या आसपास पाणी पडते. एक दीडशे ते एकशे साठ फुटाच्या आसपास एवढं पाणी पडते. आपण वरच्या साईडला आपण अशी हे वरच्या साईडचं आपलं रुंदी कमी असल्यामुळे आपण हे वीस एम एमचे रेन पाईप वापरतो आहे. वरच्या साईडला आपली साधारणतः एक शंभर ते एकशे वीस फूट रुंद लांबी आहे. आपण हे त्यामध्ये वीस एम एम रेन पाईप वापरली आहे. हे अशा पद्धतीने आपलं नियोजन असते. ही कोथिंबीर आहे आपली सध्या साधारणतः त्याला एक पंधरा दिवस पंधरा ते वीस दिवस झाले असतील. पाहू शकताय कशा पद्धतीने आहे. उन्हाळ्यात टेम्परेचरच्या नियोजनासाठी शेडनेट मारण्यासाठी नियोजन लावलं होतं, पण वाऱ्यामुळे ते कोलमडून गेले. आता परत आणि व्यवस्थित पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आणि ही मेथी आहे आपली.
आणि एक सात ते आठ आठ ते दहा दिवसात आपले ही मेथी हार्वेस्टिंगला येते. आणि आता भेंडीचं बी पाहू शकताय तुम्ही, चालू होईल एक आठ ते दहा दिवसात भेंडी पण. या अशा पद्धतीने सर्व पाहू शकताय तुम्ही, इथं भेंडी लागवड आहे. आता हे जे मोकळं झालं आहे ह्यात आता मग साधारणतः एक दोन दोन सारटं कोथिंबीर धनं, दोन सारटं मेथी, एखादा सारटा पालक, ह्या पद्धतीने आपण आपल्या आपल्या मार्केटच्या हिशोबाने आपल्याला जसं आपण आता सध्या वैयक्तिक बाजार करतो आहे त्या हिशोबाने आपण त्याची लागवड करतो आहे. बाजार आठवडा बाजार आपला असतो आहे, त्यामुळे आपण त्या हिशोबाने आपल्याला जसा माल लागतो आहे साधारणतः आपला आठवडा बाजारात एक बाजारच्या हिशोबाने आपण एक सत्तर ते ऐंशी पेंडी कोथिंबीर, पस्तीस चाळीस पन्नासच्या आसपास मेथी, पंधरा ते वीस पालक, दहा ते पंधरा शेपू, त्यानंतर ना तांदूळ, मग लाल माठ, हे अशा पद्धतीने साधारणतः एक दीडशे ते दोनशे पेंड्यांचं नियोजन असते आपल्या पर बाजारी. पण उन्हाळ्याचं टेम्परेचर असल्यामुळे मेंटेन ठेवणं खूप अवघड चाललं आहे. तरी पण आपण एक शंभर पेंड्यांचं नियोजन लावतो आहे, शंभर ते दीडशे आणि दोनशे पेंड्यांचं आपलं नियोजन असते. त्या हिशोबाने आपण दर धरून चालतो आहे दहा रुपयाने. पण आता मार्केटला भाजीपाल्याचा खूप तुटवडा आहे, त्यामुळे दर बहु भरपूर आहे. फक्त आपण यामध्ये काय करतो आहे, दरात आपण वाढ करत नाही. बाजारात बसल्यानंतर ना दहा रुपयाला सरासरी आपण पेंडी विकतो आहे. फक्त आपली जी बांधण्याची पेंडी बांधण्याची पहिला जी पेंडी बांधत होतो त्या त्यात आपण थोडंफार मा मा पेंडी बांधण्यात मालाचं प्रमाण कमी केलं आहे आणि पेंडीची साईज कमी केली आहे. फक्त बाजारात भाव आपण तोच ठेवला आहे दहा रुपये. पंधरा ते वीस रुपयाच्या आसपास कोथिंबीरीचा भाव केला आणि पेंडी मोठी केली तर कस्टमर गिऱ्हाईक हे तेवढं आकर्षलं जात नाही. दहा रुपये म्हणून कोथिंबीर सांगितली तर कस्टमर घेते, त्यात पेंडीची साईज कमी असेल तर आपण साधारणतः एक जी पेंडी बांधतो त्यात दोन पेंड्या करतो आणि ते दहा रुपये विकतो. फक्त बांधण्यासाठी जरा कष्ट घ्यावं लागते, बाकी काही विषय नाही, तेवढंच उत्पन्न मिळते. आणि आता जरा मार्केटला तेजी असल्यामुळे रेट पण भरपूर मिळत आहे. हे अशा पद्धतीने नियोजन करा. साधारणतः तुम्हाला महिन्याकाठी तुमचं तर एक दीड ते दोन एकर क्षेत्र असेल आणि तुम्ही अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर साधारणतः तुम्हाला महिन्याकाठी पंधरा ते वीस हजार रुपयाचं उत्पन्न मिळेल. घरी जर तुमच्या मनुष्यबळ असेल एक दोन किंवा तीन बाजार करण्याची तुमची कॅपॅसिटी असेल, शेतकरी असाल तर करावंच लागेल, त्याशिवाय परवडतच नाही धंदा. स्वतः बसून विकला तर डबल रेट मिळतो आहे. बाजारभाव बाजारात मार्केटला दिलं तर तुम्हाला रेट भेटत नाही, स्वतः बसून विकला तर तुम्हाला डबल रेट मिळतो आहे आणि काही वेळ पण लागत नाही. तुम्ही शहरालगत असाल, तुमच्या आजूबाजूच्या गावात आठवड्याचा जर बाजार असेल, एक चार बाजारच्या हिशोबाने जर तुम्ही नियोजन नियोजन लावलं तर माल तुमचा चांगला असेल तर अर्धा ते पाऊण तास, लयतले एक दीड तास दोन तासात तुमचा माल पूर्ण संपतो आहे. आणि बाजारही संध्या साधारणतः संध्याकाळीच असतात, लेट साडेचार चार पाच सहा नंतर ना, त्यामुळे संध्याकाळचं पण काय अडचण नाही. कोणी जर कामाला वगैरे जात असेल तर त्यांना संध्याकाळची पण काय अडचण येऊ शकत नाही. अशा पद्धतीने नियोजन करा. खूप प्राधान्य आहे ह्या विषयात. आता आपण हे जे केलं होतं, आता हे भेंडीला साधारणतः आपल्या पस्तीस ते चा पस्तीस दिवसाच्या आसपास झाले. जरा टेम्परेचरमुळं भेंडीची वाढ कमी आहे, पण आहे बऱ्यापैकी. आणि आपण वैयक्तिक बाजार करत असल्यामुळे साधारणतः आपल्याला एक पंधरा रुपयाच्या आसपास जरी पावशेर भेंडी भेंडीचा रेट घावला तरी आपली भेंडी दिवसाआड आपल्याला भेंडी साधारणतः एक पंचवीस ते तीस किलो माल आपला निघेल हा आपला अंदाज आहे. त्या हिशोबाने आपण नियोजन केलेलं आहे. एक दिवसाआड जरी निघाली तरी आठवड्यातनं तीन बाजार झाले साधारणतः. एक तीस किलो जरी माल निघाला तर आठवड्याचा आपला साधारणतः एक शंभर किलो माल निघणार, शंभर ते दीडशे किलो जास्तच निघतो आहे, पण कमीत कमी माल धरतो आहे आपण. दीडशे किलोच्या आसपास माल निघेल आपला. दीडशे किलोचा माल दीडशे किलो माल निघाला तर साधारणतः आपला एक चाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला बसून जास्त मिळतो, पन्नासच्या वर मिळणार आपल्याला बाजारभाव बाजारात बसून रेट. पण आपण चाळीस रुपये धरून चालतो आहे. एक आपला दीडशे किलो माल निघाला तरी चाळीस रुपयाच्या आसपास आपला रेट पकडला तरी आठवड्याचं आपलं नाही नाही म्हटलं तरी भेंडीचं हिशोब काढला तरी भरपूर पैसे मिळतात. आणि त्या संग कोथिंबीर मेथी असल्यामुळे आपण बाजारला हजार रुपये धरत होतो. आता आपण ह्या भेंडीच्या हिशोबाने आपलं बाजारला पर बाजारी आपलं एक दोन ते अडीच हजार रुपये होतात. आणि आठवड्याच्या हिशोबाने विचार केला, चार बाजार केले तर आपलं चार बाजार झाले तर आपले दोन अडीच हजार रुपये दोन ते अडीच हजार रुपये बाजार झाला तर आपलं वीस हजार रुपयाच्या आसपास, आपलं दहा ते पंधरा हजार रुपये आसपास नियोजन होते. कमीत कमी रेट, कमीत कमी मालाच्या हिशोबाने आपण सांगतो. साधारणतः आपल्याला आठवड्याचा हिशोब केला तर आपलं पंधरा ते वीस हजार रुपयाचं उत्पन्न होते महिन्याचा विच महिन्याचा हिशोब केला तरी. आणि घरच्या घरी केलं तर परवडते, काही कष्ट करायला लागत नाही. नॉर्मली तेवढंच टायमात त्या टाईम टाईम काम केलं तर काही अडचण नाही. भरपूर स्कोप आहे यात, तुम्ही नवीन नवीन पद्धतीने करू शकताय. प्रत्येक वेळी नवीन काहीतरी उपाययोजना करू शकताय. नुसतीच कोथिंबीर किंवा नुसतीच मेथी करून चालत नाही, त्याबरोबर इतर इतर भाजीपाला असला, मेथी कोथिंबीरबरोबर जर तुमचा शेपू असेल, रेट नाही मिळो पाच रुपयांनी पेंडी जाऊ, पण त्याचं एक वैयक्तिक व असलं तर गिऱ्हाईक आकर्षण जाते. कोथिंबीरबरोबर ती शेपू बी खपली जाते, कोथिंबीरबरोबर ती तुमची लाल माठ बी खपली जात्या, कोथिंबीरबरोबर तुमचं इतरत्र आता तुमची काय भेंडी असेल काय असेल ते खपलं जाते. आणि हे असे वरच्या साईडला आपलं पट्टे आहेत, आपण गवारीचं नियोजन आलं आहे, त्याच्यावर आपला शेवगा आहे.
नियोजन करा, भरपूर स्कोप आहे, पैसे भरपूर मिळतात. फक्त कष्ट करण्याची तयारी पाहिजे आणि कष्ट बी उगाच गुरागत राबायचं म्हणून राबायचं नाही. प्रत्येक गोष्टीला एक लिमिट असते, आपल्या हिशोबाने काम करायचं. सकाळचं दोन तास, संध्याकाळचं दोन तास, एवढंच काम करायचं. आणि पाण्याचं नियोजन हे फक्त संध्याकाळीच करायचं. आत्ताच्या दिवसात दिवसा पाणी देऊन चालत नाही, तुम्ही संध्याकाळीच पाणी दिलं पाहिजे, तरच ते कोथिंबीर मेथी तुमची तग धरून ठेवते. रोज संध्याकाळी तुम्ही रेन पाईपने एक अर्धा ते पाऊण तास तासभर जर पाणी चालू ठेवलं तर तुमची कोथिंबीर एक नंबर राहत्या. टेम्परेचरचं बी एवढा काही इफेक्ट पडत नाही आणि जरी इफेक्ट पडला तरी रेट एवढा मिळतो आहे की ते त्यात कवर होऊन जाते. या हिशोबाने नियोजन लावा. धन्यवाद.